हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. आता प्रत्येकाच्या घरातली साफसफाई झालेली आहे, बाप्पा येणार म्हणून. उकडीचे मोदक बघितले, त्याच्यामध्ये मी बोललेली होती की आता आपण वेगळ्या पद्धतीचे मोदक बघूया. म्हणजे मी एक्स्ट्रा सारण केलं होतं, म्हणजे दोन प्रकारचे मोदक करायचे म्हणून. आणि आता आपण करणार आहोत ते वेगळ्या पद्धतीचे आणि छान वेगळ्या पद्धतीचे म्हणजे हेल्दी, ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही आवडणार आहेत आणि अतिशय उपयुक्त असं डायबेटिक लोकांसाठी छान असणार आहेत. म्हणजे आपण बनवणार आहोत नाचणीचे मोदक. नाचणीच्या पिठापासून मोदक बनवणार आहे, म्हणजे दिसायलाही चॉकलेट सारखे दिसतील आणि लहान मुलांना खायला पण आवडतील.
मोठे तर असेही खाऊ शकतात आणि ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी हे मोदक खायला हरकत नाही. म्हणजे तांदळाचे आम्हाला भात चालत नाही, आम्ही भात खात नाही किंवा तांदळापासून काय बनवलेलं खाता येत नाही, तर तांदळाची उकड ही हेल्दी असते, पण त्याच्याहून अतिशय उपयुक्त अशी नाचणीची उकड मी करणार आहे आणि त्याच्यापासून आपण मोदक बनवणार
आहे. तर हे मोदक बनवण्यासाठी याच्यामध्ये मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण जे मोदकासाठी तांदळाचं पीठ केलं होतं ते ह्याच्यामध्ये आहे. ते आता किती घेणार आहे आणि उकड कशी काढायची ते आपण बघूया. मी दिवाळीच्या फराळाच्या ऑर्डर्स घेते म्हणून माझ्या सगळ्यांचे नंबर्स आहेत, त्यामुळे त्या मैत्रिणी सतत बोलत असतात की तुमचं किचन वगैरे दाखवा. तर आता साफसफाई झालेली आहे, थोडं साहित्य लावून घ्यायचं आहे आणि बाप्पा येणार म्हणून ती लगबग चालूच आहे. तर अगदी छोटासा व्हिडिओ मी मोदक करता करताच तुम्हाला टाइम लॅप्स लावून छोटासा व्हिडिओ माझा किचन कसं आहे ते मी दाखवेन. तर आता प-, पहिल्यांदा आता आपण नाचणीचे मोदक करणार आहोत. तर उकड काढून घेऊया आणि मी पीठ किती घेते ते तुम्हाला समजेल. आणि आपलं सारण तर रेडी आहेच आणि बाप्पा आल्यानंतर पण वेगवेगळे व्हिडिओ देणारच आहेत, जसा टाइम मिळेल तसा. चला आता आपण नाचणीच्या पिठाची उकड करूया. किती पीठ घेतलेलं आहे तुम्हाला बघायचं आहे. नाचणीचं पीठ आपण दीड कप घेणार आहे. एक कप इथे घेतलेला आहे, अर्धा कप इथे घेतलेला आहे. आता तुम्ही मोदक बघितलेले आहेत, तीन प्रकारचे तांदूळ मी घेतले होते, तेच हे पीठ आहे. त्याच्यातलं मी अर्धा कप घेणार आहे, म्हणजे आपल्याला मोदकाचं पीठ केलं होतं तेच मी अर्धा कप घेणार आहे. याच्यातच टाकून घेऊया. जर तुम्हाला तांदळाचं पीठ टाकायचं नसेल तर तुम्ही रवा टाकू शकता, म्हणजे नाचणीचं पीठ दीड कप आणि रवा अर्धा कप. तर हे मी मिक्स करून घेते आणि चाळून घेते. आपण जे पीठ केलं होतं मोदकासाठीचं ते इतकं छान झालेलं आणि मोदक पण छान, आणि चोवीस तास मोदक ठेवला तरी तो कडक झाला नव्हता. आता हे मी मिक्स करून घेते आधी. आता आपल्याला एवढा बाउल भरून पीठ झालेला आहे. जर तुम्ही कपाने पाणी मापून घेत असाल तर दोन कप पाणी घालायचं आहे आणि बाउलमध्ये घेऊन करत असाल तर जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी आपल्याला उकड काढण्यासाठी घ्यायचं आहे. आता आपण उकड काढून घेऊया. तर इथे दोन कप मी पीठ घेतलेलं आहे, नाचणीचं पीठ दीड कप आणि तांदळाचं पीठ अर्धा कप. त्याच्यासाठी दोन कपच आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे.
जर तुम्ही तांदळाचं पीठ नाही घातला आणि रवा घातला तर एक्स्ट्राचं पाणी थोडं घालायचं, म्हणजे ती उकड अगदी छान होते. तर हे दोन कप पाणी घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ. आता चवीपुरतं मीठ घालून झाल्यावर इथे एक चमचाभर तूप घालते मी. इथं तेल सुद्धा घालू शकता, पण तूप घातलेले हे नाचणीचे मोदक खूप छान लागतात. आता पाणीला उकळी येऊ द्यायची आणि मग आपल्याला हे पीठ टाकायचं. चला, पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. आपण आता हे पीठ टाकूया. पीठ टाकल्यानंतर लगेचच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि हे पीठ एक मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. एक मिनिट झालेला आहे. उकड छान बघा, ते पीठ असं उकडल्यासारखं दिसतं. आणि आपण आता हे लाटण्याने मिक्स करून घ्यायचं. आता आपण नाचणीच्या पिठाचा मोदक करतो तेव्हा थोडंसं पाणी कमी घालायचं, म्हणजे पारी आपली जी आहे ती अशी एकदमच स्मूथ चिकट होत नाही, थोडंसं कमी घालायचं. आता हे मी थोडंसं चमचाभर एक्स्ट्रा घेतलेलं होतं तांदळाचं पीठ, त्यामुळे एक चमचाभर पाणी जास्त झालेलं आहे. आता ही उकड अशी मिक्स करून घ्यायची आणि अशीच आपल्याला थोडंसं एक मिनिटासाठी, अर्धा एक मिनिटासाठी झाकण ठेवायचं. चला, एक मिनिट झालेलं आहे. आता ही उकड आपण परातीमध्ये थोडी थोडी घेऊन मळून घ्यायची. आता ही उकड पाण्याचा किंवा तेलाचा हात लावून अगदी मऊसूत अशी मळून घ्यायची. थोडी थोडी घेते आणि गरम आहे तोपर्यंतच असं मळायचं आहे आपल्याला. नाचणीचं पीठ हे चिकट असतं, त्यामुळे छान उकड बनते. तुम्ही थोडंसं पाणी कमी वापरा, कारण पाणी थोडंसं जास्त झाले म्हणून एकदमच मऊ मऊसूत असं पीठ झालेलं आहे. आता ह्या पिठाला पाणी लावायची गरज नाही, फक्त तेलाचा हात मी लावते आणि उकड अशी छान मळून घेते. जर हाताला चटका भत बसत असेल तर पेला किंवा अशी वाटी घ्यायची, जेवढं पीठ मळेल तेवढं असं छान होतं. आता ह्याचे मोदक करून घेऊया. पूर्ण उकड आधी मळून घेते आणि मग मोदक करायला घेऊया. अगदी छोटे छोटे मिनी मोदक करणार आहे आणि आता मोदक करायला घेऊया. इथे नाचणीचं पीठ घेऊ शकता तुम्ही किंवा तांदळाचं पीठ तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तांदळाचं पीठ घेऊ शकता.
आता पीठ मळून झालेलं आहे. हे आपलं सारण तयारच आहे, तयार करून घेतलेलं आहे. हे सारण कसं केलेलं आहे, तांदळाचे मोदक केलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये हे सारण कसं केलेलं दाखवलेलं आहे, नाहीतर वेगळा व्हिडिओ मी जर वेळ मिळाला तर टाकेन. चला आता अगदी छोटे छोटे गोळे घेऊन मी मिनी मोदक करणार आहे. एकदमच मोठे मोदक करणार नाही आहे, अगदी छोटे म्हणजे वन बाईट, एकदा एक घासाचे मोदक असे मला दाखवायचे. आता हे छोटे छोटे असे पेढ्यासारखे गोळे करून घेणार आणि ह्या पिठामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि हे मोदक असे बनवायचे. आता इथे एक मिनिट मी नाचणीचं पीठ पण घेते. चला आता अगदी छोटे छोटे गोळे घेऊन मी मिनी मोदक करणार आहे. एकदमच मोठे मोदक करणार नाही आहे, अगदी छोटे म्हणजे वन बाईट, एकदा एक घासाचे मोदक असे मला दाखवायचे. आता पारी कशी बनवायची, हे पहिलं बोट हे घेऊन ह्या दोन बोटाने असे चिमटून घ्यायचं. किती छान त्याची ही जी उकड आहे ती झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ह्या सारणातला छोटासा गोळा असं ठेवायचं. ओके, आता हे सारण मी गुळाचं बनवलेलं आहे, पण कोणाला जर त्याच्यामध्ये खजूर टाकायची असेल गुळाऐवजी ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. वा मस्त. असे मी छोटे छोटे मोदक करून घेते, सर्व करून घेणार, म्हणजे मी परत दाखवणार आता कसा मोदक परत करायचा. आणि हे मोदक आता थोडासा प्रेस करायचा. आणि हा हळदीची पानं इथं ठेवलेली आहेत, स्टीमरच्या प्लेटमध्ये हळदीची पानं ठेवलेली आहेत. हे मोदक मी ह्याच्यावरती ठेवून घेणार. तोपर्यंत मी मोदक करतेवेळी टाइम लॅप्सचा व्हिडिओ बाजूला देते आणि तुम्ही तोपर्यंत छोट्याशा व्हिडिओमध्ये माझं किचन कसं आहे ते बघून घ्या. आता ह्या एक परत करते. थोडंसं पीठ चिकट असतं म्हणून आपण हे आता कोणाकोणाला पाणी आणि तेल लावून जमतात पाकळ्या, पण मला हे पीठ असं लावलं की पात ही अशी छान होते. आणि जेवढं तुम्ही पीठ मळाल तेवढी पारी छान होते. आणि हा मोदक असा फिरवायचा म्हणजे ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या एक साईडला अशा फिरल्या जातील आणि हलक्या हाताने वरती उचलायचा.
आता यूट्यूबवरती ह्या पाकळ्या येत नाहीत त्याच्यासाठी खूप ट्रिक सांगितलेल्या आहेत. चमच्यानी करतात, काठीनी करतात. आता मी परत काय वेगळं सांगणार ना, ज्या ज्यांना येत नाहीत त्यांनी तसे मोदक करू शकता. बघा छान ना, मस्त. इथे ठेवून घेते. आता मी टाइम लॅप्स लावते.
आता इथे मी छोटे छोटे मोदक करून घेते, तोपर्यंत किचन कसं आहे WOW MOMचं ते एकदम छोट्याशा व्हिडिओमध्ये बघा बघा म्हणजे मी इकडे मोदक करते आणि छोटासा व्हिडिओ ह्याचा पण आहे किचन बघण्याचा.
हे मोदक डायबिटीसवाल्यांसाठी अतिशय छान आहेत. म्हणजे कितीही खा तुमचं हिमोग्लोबिन वाढणार आहे, डायबिटीस वाढणार नाही आहे, डायबिटीस कमीच होईल याच्यामुळे आणि मोदक खाल्लेल्याचा आनंद पण होईल.
किचनचा व्हिडिओ कसा वाटला? अगदी छोटासा तुम्हाला दाखवला, कारण प्रत्येक मैत्रिणी म्हणत असते WOW MOM तुमचं किचन दाखवा, किचन दाखवा, म्हणून अगदी छोटासा व्हिडिओ दाखवलेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला? आणि आता मोदक करून होत आहेतच, म्हणजे एक साचा झाला की मी उकडून घेते. चला आता पाणी तापायला ठेवलेलं आहे भांड्यामध्ये. आणि आज गुरुवार पण आहे, मठात जायचं आहे आणि हे मोदक मी स्वामींसाठी घेऊन जाणार आहे, घरी पण देणार आहे. म्हणजे बाप्पांसाठी खास तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे, पण हे मोदक मी स्वामींसाठी घेऊन जाणार आहे आणि सगळ्या सेवेकऱ्यांसाठी.
आता रेडीमेड पीठ पण मिळतं, तर त्या पिठापासून पण करू शकता. आता हे मी मोदक करते वेळी व्हिडिओ बघतात आणि मला कॉल करतात की ताई गणपतीसाठी व्हिडिओ सॉरी गणपतीसाठी आम्हाला मोदकाची ऑर्डर द्यायची, तुम्ही द्याल का? पण माझ्याच घरी बाप्पा असल्यामुळे मला अजिबात वेळ मिळत नाही. म्हणजे माझ्याच घरी पाहुणे वगैरे येतात तर त्यांच्यासाठी मला मोदक किंवा पातोळ्या कराव्या लागतात, तर तो वेळ मिळत नाही. आणि जर वेळ असेलच तर मग मी तसं सांगते आणि त्यांना मोदक देते. पण ह्या वर्षी वाटत नाही मला वेळ मिळेल, तर बाकीची पूर्वतयारी, डेकोरेशन हे सगळं चालू आहे, चालू आहे म्हणजे तयारी चालू आहे.
आता मोदक उकडण्यासाठी स्टीमर ठेवलेला आहे. हळदीच्या पानांचा सुवास इतका छान येतो मोदकांना, तर मी नेहमी मोदक करते वेळी हळदीच्या पानांचा वापर करते. पाण्यामध्ये सुद्धा टाकलेला आहे आणि पाणी थोडंसं गरम होऊ दे, मग आपल्याला हे मोदक ठेवायचे. पाणी थोडंसं गरम झालेलं आहे. आता हे मोदक आपण जे करून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये ठेवूया. आता तुमचे मोदक किंवा पीठ तुमचं जर खूपच ड्राय असेल, असं सुकं सुकं असेल, थंड पाण्याचा असा हबका मारायचा, नाहीतर मग असेच उकडून घेऊ शकता. आता सहा मिनिटांनंतर आपण हे मोदक कसे झालेले आहेत ते बघूया. चला सहा मिनिटं झालेले आहेत, गॅस आपला बारीक करूया आणि मोदक कसे झालेले आहेत ते बघूया. वाव, मस्त, खूप छान उकडलेले आहेत. अगदी आता दोन ते तीन मिनिटं असे ठेवणार आहे गॅस बंद करून, नंतर आपण हे काढून घ्यायचे. आणि खूप सारे मोदक मी करणार आहे. छान अगदी छोटे छोटे मिनी मोदक केलेले आहेत आणि आता झालेले आहेत. मी सर्व करून घेते.
कशामध्ये घेऊया, इथे हळदीचं पान आहे, हे हळदीचं पान
आलात का? काऊ आलेला आहे. छान. आता ह्याच्यामध्ये सर्व करून घेते. आणि हे हळदीचं पान छान मस्त धुवून घेतलेलं आहे, याच्यामध्ये ठेवूया. खूप छान मस्त झालेले आहेत मोदक, म्हणजे छानच लागतात खूप. जर तुम्ही ड्रायफ्रूट आणि खजूरचे जर त्याच्यामध्ये मिश्रण टाकलं तर ते वेगळी टेस्ट लागेल आणि ही खोबऱ्याचं सारण जे आहे त्याचं वेगळी टेस्ट लागेल.
आता गरम गरम आहेत मोदक, एकदम वाफ यायला लागले बघा. आहा.
तर आता आपण सर्व करून घेऊया. आणि बरेच बाकीचे बाकीचं स्टीमरमध्ये मी उकडून घेते आणि मग मठामध्ये घेऊन जाणार आहे. प्रत्येकाला हा मोदक खाण्यासाठी देणार आहे.
आता मोदक गरम गरम आहेत, त्याच्यावरती छान असं तूप टाकून घेऊया. म्हणजे आपण खातेवेळी गरम असतेवेळी असा तोडायचा आणि मग तूप टाकायचं आणि खायचं. पण आता मी आपलं नैवेद्य दाखवणार आहे ना, तर हे असं तूप घालून त्याच्यावरती ड्रायफ्रूट टाकते.
आता इथे बारीक केलेले ड्रायफ्रूट्स आहेत, मस्त आहेत एकदम. म्हणजे तुम्ही खसखस असे ड्रायफ्रूट्स हे भाजून ठेवू शकता तुपावरती आणि ह्याच्यावरती टाकू शकता. किती छान दिसणार आहे बघा. आपण याच्यावर केसर टाकलं तर ते दिसणारच नाही, म्हणून हे ड्रायफ्रूट आपले असे टाकायचे.
चला, छान मस्त असं चॉकलेटचे मोदक तयार झालेले आहेत. पण लहान मुलांना कळणारच नाहीत की हे नाचणीचे आहेत, तर ते आवडीनं खातील, हेल्दी पण आहेत आणि छान पण लागणार आहेत. तर तुमच्याकडे नाचणीचं पीठ दळून आणा आणि आपल्या मोदकांसाठीचं पीठ तांदळाचं असतं, ज्यांना तांदळाचं पीठ घालायचं नाही त्यांनी रवा घालायचा आणि हे मोदक असेचे असे करायचे आणि बाप्पांना नैवेद्य वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने दाखवायचे. किती आनंद, छान मस्त. गणपती बाप्पा मोरया. नैवेद्य दाखवतेवेळी आपण तुळशीचं पान हे ठेवतोच आणि आपण बाप्पांसाठी नैवेद्य दाखवतेवेळी ही दुर्वा ठेवतो. दुर्वा ठेवण्याचं कारण म्हणजे बाप्पांच्या पोटात खूप दुखत होतं वाटतं आणि त्यांनी जाऊन ह्या दुर्वा गार्डनमधल्या म्हणजेच बागेतल्या दुर्वा जाऊन खूप खाल्ल्या होत्या आणि त्यांच्या पोटाचा थंडावा अगदी छान झाला होता. म्हणून बाप्पांना आवडणाऱ्या ह्या दुर्वा ठेवायच्या आणि बाप्पांना नैवेद्य दाखवून घ्यायचा. चला मस्त.
तर छान असा मस्त बाप्पांना नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि बाकीचे जे मोदक करणार आहे ते मी आता मठामध्ये घेऊन जाणार आहे, म्हणजे सगळ्यांना खाण्यासाठी मिळतील. बाप्पा आता लवकरच घरी घरोघरी येतील आणि असे मोदक करण्यासाठी तयारी करून ठेवा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.